नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज संध्याकाळी मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आता वाजलेत पाच. तर आम्ही निघलो बाजारामध्ये थोडंसं, तर भाजीपाला पण घेऊन यावं म्हणलं आणि कपड्याच्या दुकानात पण जायचं आहे. तर एक दोन ब्लाऊज शिवायला घ्यायचेत मला, ब्लाऊज पीस, आणि माझ्या भावाला पण टी शर्ट घ्यायचं आहे. असं घरी वापरायला आहे ना, तो फॉर्मल शर्ट घालतो, म्हटलं टी शर्ट म्हणजे बरं वाटतं घरी. तर त्या दिवशी नाईट पॅन्ट वगैरे त्याला आणल्यात घालायला घरी, आणि टी शर्ट आणायचं आहे. तर फौजी साहेब, मी आणि माझा भाऊ निघलो होतो आता बाजारामध्ये. तर चला चला, आता ते झाडातलं गवत आहे ना, तुम्ही नंतर काढा. चला, तिथून येऊन मला परत स्वयंपाक करायचा आहे.
आज काय बनवतो?
काय बनवू सांगा ना.
एक काम कर,
हम्म
सोयाबीन आहे तुझ्याकडे?
आहे ना
सोयाबीन चिल्ली बनव आज.
सोयाबीन चिली. अरे वा,
मस्त. काय राजू?
<laughs> चालते चालते.
चला चला चला,
ती तुमची ड्युटीची बॅग आहे ना, तिकडं मागं ठेवा. तर ड्युटीवर जातेत ना, ड्युटीची बॅग आहे ना त्यांची, तशीच आहे ड्यु ड्युटीवरून आल्यानंतर.
ए राजू, राजू शेठ, तिला अडचण व्हायला लागली. धर बाबा, आपली मागे ठेव.
<laughs> हो का, नौटंकी.
नाही मागे ठेव बाबा, अडचण व्हायला लागली.
चला.
बरोबर आहे ना राजू?
हम्म.
एकदम ना.
<laughs>
<laughs> चला, उशीर झाला, चला चला.
अरे हाय कर ना राजू, असं कर ना. <laughs> किती लाजतोय तो, किती लाजतोय. पहिलं कपड्याच्या दुकानात जाऊ ना.
कपड्याचे याच्यावर घ्यायचं, कॉलरवाला का बिना कॉलरवाला घ्यायचं?
हम्म नाही, कॉलर वाला त्याला छान दिसेल, हाय ना राजू?
होय रे. अरे गोल गळ्याचं घे.
नाही नाही नको, माझा भाऊ चांगला दिसला पाहिजे.
अरे चांगला उलट डॅशिंग दिसन तो.
नाही नाही, तू तू जरा कॉलरचं घ्यायचं. राजू, तुला बिना कॉलरचं आवडतं का कॉलरचं रे?
ए, काय तुम्ही माणसं
आमची चॉईस सारखीच आहे.
कॉलरच
<laughs> त्याला कॉलरचं आवडतंय.
तुम्ही सारखे आहेत दोघं पण.
हम्म, असू द्या, आम्ही सारखे मग बहीण भाऊ आहेत आम्ही, आहे की नाही रे?
काय
सगळं चिडचिड झाली पावसाने. चला, तर आम्ही आलो होता दुकानामध्ये कपडे घ्यायला. तर आमच्या घरापासून काही लांब नाही आहे, जवळच आहे दुकान. तर आम्ही नेहमी कपडे इथंच घेत असतो. इथं म्हणजे केडगावमध्ये घ्यायचे असले तर, इमर्जन्सीमध्ये आहेरासाठी कपडे घ्यायचे असले किंवा आम्हाला जरी घरी लागले ना असे कपडे घाई गडबडीमध्ये, तर आम्ही इथं घेत असतो मग. नाहीतर मग वेळ असला ना मग निवांत आम्ही नगरला जात असतो. तर सात आठ दिवस झाले तेव्हा दोन्ही मुलं आणि माझा भाऊ असे मामा भाचे तिघंजण आले होते इथं कपडे घ्यायला. तर म्हणले आम्हाला रेग्युलर वापरासाठी टी शर्ट, नाईट पॅन्ट घेऊन जातो. तर दोन्ही मुलांनी कॉटन कॅन्डी टी शर्ट आणले होते त्यांना रेग्युलर वापरायसाठी. नाईट पॅन्ट घेतल्या, माझ्या भावाला नाईट पॅन्ट घेतली आणि टी शर्ट नाही घेतलं त्यांनी. त्याला म्हणलं टी शर्ट का नाही आणलं रे? तर म्हणलं मला गोलगळ्याचं टी शर्ट नाही आवडत, कॉलरचं आवडतं. तर कॉलरचं नव्हतं तिथं, सगळे गोलगळ्याचेच होते, मग मी नाही आणलं.
लय मोठे होते पण ते गोलगळ्यात आम्हाला चांगलं वाटत काय ना रे. हे बघ. जागा मस्त आहे.
एक काम कर ना, एकदा घालून पहा ना.
ए, मोठं आहे ते.
अरे घालून तर पहा, ट्राय तर कर.
घाल ना. आणि मग है ना,
बारीक होत ते.
त्याला असंच लागतं ढगाळ बघाळ, त्याला आवडत नाही. तू ते सबस्क्राईब कर.
ट्राय कर, हे शर्ट ठेव इथं.
तर एक टी शर्ट त्यांनी पसंत केलं, मग अ, त्याला व्यवस्थित आलं. तर असं ढगाळमगाळ होत होतं कारण त्याची तब्येत इतकी बारीक आहे ना, तर अ, त्याला असं बारीकच टी शर्ट लागतं. मग एक चॉईस झालं, टी शर्ट घेतलं त्याला. त्यानंतर वरती आलो आम्ही. तर वरच्या सेकंड फ्लोअरवर आहे ना लेडीजचं सगळं मिळून जातं, ड्रेस, साड्या, ब्लाऊज, परकर सगळं. तर अ, तिथून म्हणलं एक दोन ब्लाऊज घ्यावा, कारण मी पहिली खूप बारीक होते, अ, तब्येत नव्हती माझी जास्त. तर पहिल्या साड्यांच्या वरचे ब्लाऊज मला येतच नाही. तर म्हणलं एक दोन ब्लाऊज बघावा, अ, कुठल्याही साडीवर असं कॉन्ट्रास्ट मॅचिंग होईन असे ब्लाऊज बघते म्हणलं. तर एक ब्लाऊज मला अ, पसंत पडलं, तेच मी घेतलं. त्यानंतर असं श्रावण महिना आहे ना आता, तर पांढऱ्या साड्या भरपूर आलेल्या आहेत ना. तर फौजी साहेब म्हणत होते एक साडी घे तुला, तर वरती मला पसंत नाही पडली. पण इथं काउंटरवर खाली आलो ना बिल करायला, तर एक साडी म्हणजे एक साडीवर माझी नजर गेली. तर फौजी साहेबांनी लगेच ओळखलं. तर अ, त्यांनी मग ती साडी काढायला लावली आणि मी बघितलं तर मग त्याचं सूत खूप छान होतं, जॉर्जेटचं सूत होतं चांगलं आणि काही जास्त महाग पण नव्हती, अ, फक्त साडेसहाशे रुपयालाच होती आणि सूत पण चांगलं होतं, त्याचं कलर कॉम्बिनेशन पण एकदम छान होतं. तर फौजी साहेब म्हणले तुला छान दिसन आणि लाईट कलरच मला खूप आवडतात, असे डार्क कलर अजिबात नाही आवडत. तर मी असं खांद्यावर टाकून बघितली, आरशामध्ये बघितलं तर छान वाटत होती. तर माझ्याकडे ना पांढऱ्या साड्या दोन तीन आहेत, पण कसं आहे ना, अ, श्रावण महिन्यामध्ये चार पाच सोमवार पडतात, मग त्याच त्याच साड्या आलटून पलटून घालाव्या लागतात. फौजी साहेब म्हणले की तुला अजून एक पांढरी साडी होऊन जाईल श्रावण महिन्यामध्ये घालायला, मग घे. तर ब्लाऊज पीस दाखवलं त्या भैयाने मला ना, तर कलर कॉम्बिनेशन खूप छान होतं, ब्लाऊज पीस पण छान होता. तर मग साडी घेतली आम्ही ती आणि फौजी साहेब बोलले की तू लगेच ब्लाऊज पीस त्याचं म्हणजे अ, शिवायला टाक ब्लाऊज त्याचं, तू लवकर शिवायला टाकत नाही ब्लाऊज आणि मग ती साडी तुला लवकर घालता पण येत नाही. तर शेवटच्या सोमवारी तुला ना, अ, श्रावण महिन्याच्या शेवटचा सोमवार आलायचं आहे आता ना, तुला घालायला होऊन जाईल. तर मग जाता जाता म्हणलं ब्लाऊज पण शिवायला टाकावा. तर मी आले मग इथं ब्लाऊज शिवायला टाकत असते ना मी, तर त्या ताईंकडं आले, ब्लाऊज शिवायला टाकलं मी. आणि त्यानंतर फौजी साहेब बोलले की आपण भाजी घेऊ आणि पाणीपुरी खाऊन जाऊ. तर अ, आम्ही इकडे राहायला आलो ना भूषणनगरला, त्यावेळेस हे बिल्डिंग वगैरे काहीच नव्हतं. तर तुम्ही बघू शकता रोडचं क-, काम पण चालू आहे आणि खूप मोठाले टावर झालेत, खूप मोठाले बिल्डिंग झाल्यात, असं म्हणजे खूप, अ, डेव्हलप झाला आहे आमच्या इकडला एरिया हा. तर अ, हा रोड आहे ना लिंक रोड आहे, अ, आमच्या केडगावमधून गेल्यानंतर हा रोड, अ, थेट कल्याण रोडला मिळतो. तर खूप छान झालं आहे रोड पण, रोडचं काम झालं आहे ना आता आणि बऱ्याच ठिकाणी चालू पण एक, अ, रोडचं काम. तर इथंच आम्ही भाजीपाला घेत असतो ह्या ताईंकडं. तर अ, त्या खूप छान असं म्हणजे भाजीपाला देतात आम्हाला, असं ओळखीच्या झाल्यात आणि थोडंसं लांबून नातं पण लागतं.
तर त्या भाजीपाला छान देतात. मग मुलांना जरी पाठवलं तरी मुलं असं भाजीपाला घेऊन येत असतात. मी येत असते सात आठ दिवसातून एखाद्या वेळेस, पण शक्यतो मुलंच घेऊन जातात. आता भाजीपाला घेऊन झाला, आम्ही आलो पाणीपुरी खायला. तर माझा भाऊ मला हळूच काय म्हणतो, मला नाही पाणीपुरी खाता येत, मला दुसरं काहीतरी मागव. तर तो गावाकडं होता ना, तर दुसऱ्याच्या नादाने तो खूप मावा खायचा. तर त्यामुळं त्याचं आहे ना आता जास्त तोंड उघडत नाही, त्याला पाणीपुरीसुद्धा खाता येत नाही, त्याला असं म्हणजे काहीतरी चम्मचनी खावं लागतं. तर इथं आल्यापासून आम्ही त्याचा पूर्ण मावा बंद केला आहे, अजिबात खाऊनच देत नाही. त्या माव्याचा वास आला तरी मला उलटी होती, तर त्याचा मावा बंद केला आहे. उगं कधी मधी कवचित तो आता तंबाखू खातो फक्त, तंबाखूसुद्धा बंद केली मी त्याची. तंबाखू पण तो असं कंपनीमध्ये गेला ना बाहेर कामावर तरच तो एखाद्या वेळेस खातो. तर घरी आल्यावर त्याच्या दाजीला तो घाबरतो, ते ओरडतात ना तंबाखू मावा खाल्ल्यावर, तर त्यामुळे तो खातच नाही मग घरी. तर त्याला मग मी रगडा कचोरी मागवली, त्याने रगडा कचोरी खाल्ली आणि फौजी साहेबांनी मी पाणीपुरी खाल्ली आणि लगेच निघलो आम्ही घराकडं. आणि आमच्या इकडं म्हणजे लिंक रोडवरून आतमध्ये गे आल्यानंतर तुम्ही बघू शकता सगळं पाणी पाणी साचले, पाऊस झाला आहे ना चांगला, तर सगळं डबकं साचलेत. आणि आमच्या घराकडं तुम्ही बघू शकता सगळा बाबळांचाच बाग आहे, येड्या बाबळींच्या बाग आहे सगळा, सगळे मोकळे प्लॉट आहेत ना, त्यामुळं आता आलं आपलं घर. तर मला येऊपर्यंत मुलांनी सगळ्या लाईटी वगैरे लावून ठेवल्यात बाहेरच्या. तर रात्रीचा असं आम्ही बाहेरच्या लाईटी लावत असतो. तर घराच्या पलीकडे इथं कोपऱ्यावर पोल आहे ना, तर पोलला आम्ही खूप मोठा फोकस लावला आहे, त्याच्यामुळे काही जास्त लाईटी लावा लागत नाही. दहा वाजेपर्यंत आम्ही सगळ्या लाईटी ठेवतो, त्यानंतर फोकस आणि हे लॅम्प राहतात फक्त, आणि एक दोन फोकस राहतात घराच्या पलीकडून, बाकी या छोट्या मोठ्या लाईटी आम्ही बाकीच्या बंद करतो. आणि सूर्य मावळाच आहे आता, तर एकदम मी दिवाबत्तीच्या टायमालाच घरी आले. तर आता दिवाबत्ती करून घेते. तर कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, या वेळेला आपण प्रदोष काळ असतो ना, प्रदोष काळामध्ये दिवाबत्ती करायची असते. तर आता पटपट दिवाबत्ती करून घेते. आता घरात आल्यानंतर मी पहिली दिवाबत्ती केली, तुळशीला दिवा लावला, देवाला दिवा लावला. दिवाबत्ती झाल्यानंतर फौजी साहेब बोलले की स्नॅक्ससाठी आपल्याला काहीतरी कर. तर मगाशीच ते बोलले होते जाता वेळेस की तू सोयाबीन चिल्ली बनव आज. तर म्हटलं गरम पाण्यामध्ये कोमट पाणी केलं मी, त्यामध्ये सोयाबीन भिजू घालते आणि तोपर्यंत सोयाबीन चिलीची तयारी करते. पीठ मळून ठेवते. त्यानंतर भाजीची तयारी तर मी चार वाजताच करून ठेवली होती. बीन्सची भाजी करायची होती ना, तर चार वाजताच बीन्स मी निसली आणि ती शिजून ठेवली होती थोडंसं मीठ टाकून. त्यानंतर फक्त बीन्सला आता फोडणी द्यायची होती मला आणि चपात्या करायच्या होत्या. तर फौजी साहेब बोलले की तू आता सोयाबीन चिल्ली बनव स्नॅक्ससाठी. तर पीठ मळूपर्यंत सोयाबीन मस्त भिजली होती गरम पाण्यामध्ये. त्यानंतर दोन तीन पाण्याने मी सोयाबीन मस्त धुतली आणि एकदम अशी पिळून काढली. तर सोयाबीन भिजूपर्यंत बघा सोयाबीनची सगळी सोयाबीन चिलीची सगळी तयारी केली मी. तर इथं मी white vinegar, red chilli sauce, green chilli sauce, त्यानंतर डार्क सोया सॉस हे घेतले. असे पाउचेस आणत असते मी, जास्तीचं नाही आणून ठेवत. पाऊच आणले की मग ते त्याच्यामध्ये दोन तीन आयटम होतात आणि ते मग संपून जातं. तर इथं बघा कॉर्नफ्लॉवर मोठी वाटीभर घेतलं आहे मी, अर्धी वाटीभर मैदा घेतला आहे. चवीनुसार इथं मीठ घालायचं, मीठ घेतलं आहे आणि लाल मिर्च पावडर आणि ही काळी मिरी पावडर घेतली. तर चायनीज पदार्थाला लसूण काळी मिरी पावडर जास्त लागतं. आणि इथं कांदा असा मोठाला कापून घेतला आहे, सिमला मिर्च मोठाली कापून घेतली. तर आता येताना मी बाजारातून आणली होती आणि कोथिंबीर कापून घेतली. तर मला कांद्याची पात नाही भेटली बाजारामध्ये, त्यामुळे मी कोथिंबीरच घेतली त्या जागेवरती. आणि लसण अद्रक पेस्ट थोडीशी ठेचून घेतले मी आणि लसण थोडंसं कापून पण घेतलं आहे, हिरवी मिरची पण कापून घेतली आणि टोमॅटो सॉस घेतले छोट्या वाटीमध्ये. तर लसूण जास्त लागतो ना चायनीज पदार्थांना, त्यामुळे मी लसूण पण जास्त घेतला आहे. आणि पत्तागोबी पण असा मस्त कापून घेतला आहे लांब लांब. आता सोयाबीनमध्ये मी चवीनुसार मीठ घातलं, त्यानंतर लाल मिर्च पावडर घालते. तर असं सोयाबीनलाच थोडीशी लाल मिर्च पावडर, मीठ असं चोळून घेतलं ना तर खूप छान म्हणजे चव येते त्याला. तर काळी मिरी पावडर घातली मी थोडीशी त्यामध्ये आणि टोमॅटो सॉस घालते थोडंसं. आणि लसणाची फोडणी पण द्यायची आपल्याला नंतर, पण अद्रक आणि लसूणची असं ठेचून घेतलेली पेस्ट पण घातली मी याच्यामध्ये, म्हणजे खूप छान टेस्ट येते याला. आणि पोहे खायचे चमचे आहेत ना, ते दोन चमचे भर असं मी red chilli sauce, green chilli sauce, त्यानंतर डार्क सोया सॉस हे घालते. तर ही छोटीशी पळी ना दोन चमच्याचं माप येते. आणि अर्धा चमचाभर मी व्हाईट विनेगर घालते, फक्त व्हाईट विनेगर जास्त नाही घालत मी. आणि सॉस पण मी जा थोडे कमीच वापरते, जास्त नाही आवडत आम्हाला. आणि एक मोठी वाटीभर कॉर्नफ्लॉवर घातलं यामध्ये आणि अर्धी वाटीभर मैदा आणि असं थोडं थोडं पाणी घालत आहे ना, मिक्स करून घेते याला आता. तर आपलं सोयाबीन किती आहे ना त्यानुसार आपण क्लाव कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वाढवायचा. तर जास्त कमी पण घातलं ना ते असं म्हणजे त्याला कोटिंग व्यवस्थित होत नाही, त्यामुळं आपलं सोयाबीन किती आहे ना त्यानुसार घालायचं. मस्त असं कोटिंग झालं पाहिजे, थोडंसं जास्त झालं तरी पण चालतं, काही हरकत नाही. पण त्याला कोटिंग व्यवस्थित झाली नाही ना मैद्याची आणि कॉर्नफ्लॉवरची, नुसतं सोयाबीनच लागतं मग ते आपल्याला खाण्यासाठी. तर असं आहे, त्यामुळं जरा व्यवस्थित म्हणजे जास्तीचं घालायचं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर मोठी वाटी होती माझ्याकडं, ती वाटीभर मी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटीभर मैदा घेतला होता. आणि थोडं थोडं पाणी घालत मिक्स करून घेतल्यानंतर पाच मिनटं ठेवलं मी. आणि त्यानंतर इथं असं तेलामध्ये ना मी तळून घेते. तर जास्त तेल पण नाही तापून द्यायचं, तेल एकदा तापलं की मीडियम करायचा गॅस आणि मीडियम गॅसवरच हे सगळं तळून घ्यायचं, नाहीतर मग आतमध्ये कच्चं राहतं आणि वरतूनच ते एकदम ब्राऊन झालं जातं, असं होतं. आता मी कढईतलं तेल काढून घेतलं एका भांड्यामध्ये, त्यानंतर थोडंसंच तेल ठेवलं, त्यामध्ये घातलं लसूण. तर चायनीज पदार्थ आहेत ना एकदम हाय फ्लेमवर मोठा गॅस करूनच असे म्हणजे फ्राय केले जातात. तर त्यामुळे मी लसूण घातला, हिरवी मिरची घातली, जास्त तिखट नव्हती हिरवी मिरची, तर हिर जास्त तिखट नसं लागत ना तर त्यामुळं हिरवी मिरची थोडी स्किप केली तरीच पण चालतं. तर हिरवी मिरची घातल्यानंतर मी कांदा मोठाला कापून घेतला होता, कांदा टाकला, त्यानंतर सिमला मिर्च टाकली आणि असं मोठ्या गॅसवरती ना मी थोडं परतून घेते. तर हे जास्त काही परतायचं नसतं, थोडंसं आरत कच्चंच ठेवायचं असतं, चायनीज पदार्थामध्ये छान लागतं ते. आता लसण, मिरची, कांदा, सिमला मिर्च थोडंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये घातली मी काळी मिरी पावडर, टोमॅटो सॉस, त्यानंतर green chilli sauce, red chilli sauce आणि डार्क सोया सॉस, त्यानंतर अर्धा चमचा आपण व्हाईट विनेगर घातलं होतं ते. तर जसं मी मिक्स क सोयाबीन मिक्स करायला घातलं होतं ना जेवढं प्रमाण तेवढंच प्रमाण मी पुन्हा घेतलं आहे आता याच्यामध्ये.
तर काय करते मी तुम्हाला पुढं समजेनच आता. तर व्हि-, व्हाईट व्हिनेगरसुद्धा मी अर्धा चमचा घेतला होता आधी सोयाबीनसाठी आणि याच्यामध्ये सुद्धा अर्धा चमचा घालते, जास्त काही घालत नाही. आणि हॉटेलसारखा जर कलर हवा असेल तर लाल कलर असतो ना आपला फूड कलर असतो ना, तो थोडासा अगदी पाण्यामध्ये मिक्स करून घालायचा आणि नाही घातलं तरी पण चालेल, पण माझ्याकडे होता त्यामुळे मी थोडासा घातला. आणि अगदी थोडंसं मी साखर घालते इथं चवीसाठी, तर थोडी साखर घातली ना तर आंबट गोड तिखट गोड असे चव छान लागते. आता हे सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला इथं चवीनुसार मीठ पण घालायचं आहे, कारण सॉस घातलेत ना आपण त्यामध्ये सुद्धा मीठ असतं बरं का, त्यामुळे थोडं सांभाळूनच घालायचं. आणि ते मीठ घालून थोडंसं मिक्स केल्यानंतर इथं मी एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घालत सगळं मिक्स करून घेते आता. आणि ते कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स, अ, करून घेतल्यानंतर मी टाकलं या सॉसमध्ये आता. तर हे घातलं ना याच्यामध्ये, अ, कॉर्नफ्लॉवर मिक्स करून पाण्यामध्ये, तर थोडंसं त्याला उकळी आली की लगेच एकदम घट्ट घट्ट होतं ते. तर इथं आपण आहे ना, अ, कॉर्नफ्लॉवर थोडंसं जास्त कमी करू शकतो. बाजारामध्ये नाही का आपण गोबी मंचुरियन खायला जातो, अ, तर ते कसं असं एकदम रस्सादार असतो, त्याच्यामध्ये रस्सा असतो. तर कॉर्नफ्लॉवर थोडंसं जास्त मिक्स करून घातलं ना यामध्ये आणि थोडं थोडं अजून सॉस वाढवायचे, अर्धा अर्धा एक एक चमचा, तर ते एकदम पातळ रस्सा पण करता येतो आपल्याला इथं. पण इथं मला एकदम असं कोरडं थोडंसं ज्यूसी करायचं आहे, त्यामुळे मी एकच चमचाभर कॉर्नफ्लॉवर असं मिक्स करून पाण्यामध्ये घातलं. यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर सोयाबीन आपण जे फ्राय करून घेतलं होतं ना तेलामध्ये, ते याच्यामध्ये घातलं आणि पटपट एकदम मी, अ, ते असं, अ, उलटपलट करून घेतले. तर सॉस मी इथं एकदम कमी प्रमाणामध्ये घातले, दोन दोन चमचे घातलेत फक्त. Red chilli sauce, green chilli sauce, त्यानंतर, अ, soya sauce, dark soya sauce सगळं मी दोन दोनच चमचे टा घातलेत. आपला, अ, पोहे खायचा चमचा असतो ना ते प्रमाण. तर अजून तुम्ही एक एक चमचाभर वाढू शकता, पण आम्हाला फौजी साहेबाला मला पित्त होतं ना, त्यामुळे मी थोडं म्हणजे कमीच घातले. आणि असं उलटपलट करून, अ, फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये घातले मी कोथिंबीर आणि आपला कोबी मी एकदम बारीक बारीक असं म्हणजे, अ, पातळ कापून घेतला ना उभा, तो घातलाय. तर कांद्याची पात पण, अ, घालतात यामध्ये, पण मला नाही मिळाली त्यामुळे मी नाही घातली. तर आपली इथं सोयाबीन चिली एकदम स्वस्तात मस्त एकदम हॉटेलसारखी, अ, तयार झालेली आहे. तर माझा मुलगा आहे ना त्याच्या मित्रांच्या बरोबर दोन दिवस झाले तेव्हा गेला होता ना स्नॅक खायला, तर तो बोलला सोयाबीन चिली खाल्ली मी, पण पन्नास रुपयाला प्लेट होती आणि एकदम थोडीशी आली होती. तो म्हणला असं तोंड खवळ्यावर झालं ना मम्मी, तर आपल्याला एक दिवस कर. मग फौजी साहेब आज बोलले, आम्ही आमचं बोलणं फौजी साहेबांनी ऐकलं होतं, ते बोलले की, अ, सोयाबीन चिली कर आपल्याला. तर मग मी बनवली, तर बघा किती छान तयार झाली. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा बरं का. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.